राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कामोठे महालक्ष्मी सार्वजनिक नवरात्र उत्सवात सामाजिक उपक्रमांना प्राधान्य. कामोठेतील निर्धार सामाजिक नवरात्र उत्सव संस्था पुरस्कृत महालक्ष्मी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ यावर्षीचा नवरात्र उत्सव भव्य साजरा होत आहे. भाविकांच्या श्रद्धेचे व सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवत मंडळाने यंदा वेगळा उपक्रम राबवला आहे. महालक्ष्मी मंदिराचा नैसर्गिक देखावा भाविकांचे विशेष आकर्षण ठरत आहे. येथे समाधानकारक धार्मिक वातावरणाचा अनुभव भक्तांना घेता येत आहे. पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात. धार्मिक उत्सवाबरोबरच सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवत मंडळाने यंदा ओला दुष्काळ आपत्तीत पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. मंडळाच्या वतीने धान्य संकलन मोहीम हाती घेण्यात आली असून जमा झालेले धान्य पूरग्रस्त भागात पाठवून तेथील गरजू कुटुंबांना मदत केली जाणार आहे, असे मत निलेश आहेर यांनी व्यक्त केले. नवरात्र उत्सवाच्या काळात भजन भक्तीसोबत गरबा दांडिया आयोजन करण्यात आले असून विजेत्यांना घरगुती वापरातील वस्तू बक्षीस रूपात देण्यात येणार आहे. धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्याचा संगम घडवत कामोठे महालक्ष्मी सार्वजनिक नवरात्र उत्सव भाविकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. उत्सवात श्रद्धा, कला आणि समाजकारणाचा सुंदर मिलाप होत असल्याने हा उत्सव केवळ पूजा अर्चनेपुरता न राहता सामाजिक जाणीव निर्माण करणारा ठरत आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
कामोठ्याची महालक्ष्मी या ठिकाणी नवरात्र कामोठेकरांना या ठिकाणी गरबा आनंद असेल किंवा भक्तिभाव कशा प्रकारे या ठिकाणी?
कसं आहे, आम्ही कामोठ्यात प्रथमच, म्हणजे कामोठ्यात म्हणण्यापेक्षा पनवेल तालुक्यात प्रथमच कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं मंदिर हे पनवेल तालुक्यात आमच्या मंडळानं पहिल्यांदाच इकडे देखावा केला आहे. आणि पनवेलमध्ये आतापर्यंत कोणत्या मंडळाने एवढा मोठा देखावा केलेला नाहीये. हे पहिलं आमचं दुसरं वर्ष आहे आणि आम्ही दुसऱ्या वर्षातच एवढं मोठं म्हणजे म्हणजे मंदिर बनवलंय आणि त्या त्या दृष्टीने बरेच लोक बी आमच्या मंडळाला भरपूर सारा प्रतिसाद देखील मिळतोय.
मंदिरामध्ये विविध संदेश, सामाजिक संदेश असेल किंवा गरबा रसिकांना विविध भेटवस्तू असेल, कशा प्रकारचं आयोजन, कशा प्रकारचा सहयोग या ठिकाणी सदस्यांचा?
सर्व म्हणजे सर्व आमचे अध्यक्ष असतील, निलेश आहेर आमचा, सगळ्यांच्या संकल्पनेतून साकार झालेले हे मंडळ आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून हे आम्ही सगळं करतोय. गिफ्टच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आम्ही रोज एक पैठणी, तीन साड्या, लहान मुलांना इस्त्री आणि बरेच काही गिफ्ट देतोय. आमचं दुसरं वर्ष आहे तरी एवढा मोठा आमच्याकडे प्रतिसाद देखील आहे.
कामोठ्यातील महिला असतील, मुले असतील, जनता या ठिकाणी गरबाचा आनंद घेत आहे. कशा प्रकारचं आयोजन आहे आणि भविष्यात कशा प्रकारचं आहे?
नमस्कार, मी निलेश आहेर. कामोठ्याची महालक्ष्मी हे दुसरं वर्ष आपलं आहे, पण एकदम दणक्यात आपण एक महालक्ष्मीचं मंदिर प्रथमच पनवेल ते कामोठे शहरामध्ये उभं केलेलं आहे. या उभं करण्यामध्ये संपूर्ण मंडळातले शिलेदार असतील, ताकदीने उभे राहिले. आपल्या मंडळामध्ये 100-150 पेक्षा जास्त लहानापासून ते मोठ्यापर्यंत, वरिष्ठांपर्यंत आपल्याला मार्गदर्शन करणारी मंडळी आहेत आणि त्याच मंडळींनी आज आपला गरबा तुम्ही पाहताय की पूर्ण रस्ता पूर्ण भरलेला आहे. त्या अनुषंगाने आपण महिलांसाठी एक साड्यांची आणि शेवट दिवशी तर आपण महिलांसाठी सोन्याची अंगठी, पैठणी, कूलर अशी बरीचशी बक्षिसं आपण इथे वाटप करणार आहोत. डेलीची आपण लकी ड्रॉ पैठणी ठेवलेल्या आहेत आणि महिलांचं प्रत्येक महिलेसाठी वेशभूषा असू दे, प्रत्येक महिलेला, खेळणाऱ्या महिलेला आपण साड्या वाटप रोज करणार आहोत, इस्त्री वाटप करणार आहोत. असे विशिष्ट बक्षीस लहान मुलांसाठी आपण एक विशिष्ट आकर्षक बक्षीस ठेवलेलं आहे. आणि अजून एक जे सोलापूरला आज देवीकडे एवढीच प्रार्थना आहे की सोलापूर म्हणजे महापूर आले आहेत, जे धाराशिवमध्ये महापूर आले आहेत, त्या लोकांची परिस्थिती पाहता मंडळातर्फे आपण उद्यापासून त्या लोकांसाठी धान्य साठा जमा करणार आहोत आणि सकल मराठा समाजातर्फे देखील तुकाराम महाराज मंदिरामध्ये जमा करणार आहोत. तो धान्य साठा आपण येत्या 2-3 दिवसांमध्ये जमा करून आपण सोलापूरला रवाना करणार आहोत. हे आपलं या वर्षी देवीचं एवढीच प्रार्थना आहे की आलेले संकटांना दूर कर आणि देवी सर्वांना सुरक्षित ठेव, गरबा रसिकांना सुरक्षित ठेव, मंडळातल्या कार्यकर्त्यांना, श्रीधरांना सुरक्षित ठेव, एवढीच प्रार्थना करतो. आणि आज जो महालक्ष्मी देखावा आपण तयार केला आहे हा प्लायवूड पासून केलेला आहे. इथे थर्माकोलचा वापर आम्ही केलेला नाहीये, इथे आम्ही प्लास्टिकचा वापर केलेला नाहीये, हा नैसर्गिक देखाव केलेला आहे. आणि या देखाव्याचं निर्मिती ज्यांनी डेकोरेशन केले संतोषदादा गडगे यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी गेले 15 ते 20 दिवस त्यांच्यासोबत इथं शिलेदार घेऊन त्यांनी हे मेहनत घेतली आहे, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या वर्ष आमच्या तिसऱ्या वर्षी देखील एक भव्य दिव्य काहीतरी मंदिरच असेल एवढी मी महालक्ष्मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.